खरं तर महाराष्ट्र शासनानं जसं आता ह्या RTच्या अनुषंगाने निर्णय घेतलेला आहे, तसाच एक अत्यंत महत्त्वाकांक्षी निर्णय महाराष्ट्र शासनानं घेतलेला आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागानं हा 15 ऑक्टोबर 2024 रोजी हा शासन निर्णय काढलेला आहे. ह्या शासन निर्णयाचा जो आधार आहे की काल 1 ऑगस्ट 2024 रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या 7 सदस्यीय बेंचनं, ज्याला आपण न्यायपीठ म्हणतो, त्या 7 सदस्यीय बेंचनं एक जजमेंट दिलेलं आहे, ज्याला आपण न्यायनिवाडा म्हणतो. ते जजमेंट आहे की सिव्हिल अपील नंबर 2317/2011, जे the State of Punjab versus Davinder Singh, हे जे काय सुप्रीम कोर्टामध्ये जो काय हे अपील यावर सुनावणी चालू होती, यावर सुनावणी 6, 7, 8 फेब्रुवारी 2024 रोजी सतत 3 दिवस सुनावणी झाली आणि 5-6 महिने हे जजमेंट लिहिण्याचं काम या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयानं केलेलं आहे. आणि हे जजमेंट 1 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं देशातील खऱ्या वंचितांना जे काय सर्वोच्च न्यायालयाने गिफ्ट दिलेली आहे, ती गिफ्ट म्हणजे the State of Punjab versus Davinder Singh या जजमेंटमध्ये अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण करण्याचा प्रत्येक राज्याला अधिकार आहे असं ते जजमेंट आहे. आणि तो आधार घेऊन हे महाराष्ट्र शासनाने काल 15 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णय पारित केलेला आहे. आणि जे काय आता महाराष्ट्र शासनाला अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा जो काय प्रारूप आराखडा या ठिकाणी सादर करायचा आहे किंवा प्रारूप आराखडा तयार करायचा आहे, तर तो प्रारूप आराखडा तयार करण्यासाठी एका वस्तुनिष्ठ समितीची, एका वस्तुनिष्ठ कमिशनची गरज असते आणि ते कमिशन या ठिकाणी शासनाने नेमलेलं आहे. त्याचे अध्यक्ष आहेत न्यायमूर्ती अनंत बद्दर. हे न्यायमूर्ती अनंत बद्दर साहेब जे आहेत ते पाटणा उच्च न्यायालयाचे हे सेवानिवृत्त न्यायमूर्ती आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली शासनानं ही समिती नेमलेली आहे आणि 3 महिन्यामध्ये ही समिती आपला अभ्यास अहवाल शासनाला सादर करणार झाला. त्यामध्ये अ ब कडचा जर की अ मध्ये कोणत्या जाती असतील आणि त्यांना किती टक्के आरक्षण असणार झालं, ब मध्ये कोणत्या जाती असतील त्याला किती टक्के आरक्षण झालं, क मध्ये कोणत्या कोणत्या जाती त्याला किती टक्के आरक्षण आहे, ड मध्ये कोणत्या जाती त्यांना किती टक्के आरक्षण असणार झालं, त्याचा प्रारूप आराखडा हे या ठिकाणी न्यायमूर्ती अनंत बद्दर यांच्या अध्यक्षतेखाली ही सर्व अभ्यास समिती हा रिपोर्ट शासनाला सादर करेल. आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणामध्ये अ ब कडचा जो काय फॉर्म्युला आहे त्या फॉर्म्युल्याची या ठिकाणी अंमलबजावणी सुरू होणार झाली. आता हा एवढा क्रांतिकारी निर्णय झालेला असताना सुद्धा की या निर्णयाच्या विरोधामध्ये आमच्याच काही दलितामध्ये एवढा मोठा संभ्रम आहे, एवढा मोठा गैरसमज आहे की हे खास करून BJP आणि RSSवाल्यांनी मुद्दाम आमच्यामध्ये फूट पाडण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. सरकारला स्वतः करता येत नाही म्हणून सर्वोच्च न्यायालयाच्या मार्फत हा निर्णय त्या ठिकाणी केलेला आहे. तो दलितांच्या विरोधामध्ये आहे असं त्या ठिकाणी अफवा पसरवली जात आहे. वास्तविक पाहता ही अफवा केवळ राजकीय स्टंट आहे की या ठिकाणच्या दलिताचं मतदान आपल्याला मिळावं म्हणून या ठिकाणी हे स्टंट आहे. आम्ही त्यांना विचारू इच्छितो की काल जर लातूर लोकसभेला आलेला जो काही उमेदवार आहे तो कोणत्या जातीचा उमेदवार आहे? शेड्यूल कास्टमधली कोणती जात आहे, कोणत्या जातीचा उमेदवार आहे? काळगे नावाचा एक डॉक्टर काळगे म्हणून त्याला तिकीट दिल्या गेलेला आहे आणि त्या ठिकाणी काळगे हा लातूरचा खासदार झालेला आहे. यापूर्वी सोलापूरचा खासदार झालेला कोण होता? अविनाश तो कोणता स्वामी काहीतरी सिद्धनाथ स्वामी कोणीतरी ते खासदार झालेले. त्यानंतर ही जी काही अमरावतीमधली जी खासदार झालेली होती नवनीत राणा कौर ती काय जी आहे ती झालेली आहे. किंवा आत्ता तुमच्या माळशिरस मतदारसंघातून जे काही विधान सभेला तिकीट या ठिकाणी शरद पवार गटाने दिलेलं आहे, कुणाला नाही, उत्तम जानकर नावाच्या एका धनगर समाजाच्या माणसाला या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे. किंवा परभणीमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी वाघीकरांची सून असेल किंवा इकडं बोबडे पाटलाची मिसेस असेल, हे कुणीही हे मूळ दलित नाहीत. मूळ दलित कोण आहेत? ज्याला आपण प्युअरली म्हणतो की ज्यांच्यावर खऱ्या अर्थाने या व्यवस्थेने अन्याय केलेला आहे तो आहे इथला मांग आहे, महार आहे, ढोर आहे, चांभार आहे. हे खऱ्या अर्थाने शोषित जाती आहेत. परंतु ह्या शोषित जातींना डावलून या ठिकाणी इतर जाती या ठिकाणी रिझर्वेशनचा फायदा घेत आहेत. आणि म्हणून मग त्या ठिकाणी बौद्धाला बी न्याय मिळत नाही, त्या ठिकाणी मातंगाला बी न्याय मिळत नाही, त्या ठिकाणी चर्मकाराला बी न्याय मिळत नाही, त्या ठिकाणी ढोर समाजाला सुद्धा न्याय मिळत नाही. आणि म्हणून आमचा दावा आहे की जर आरक्षण वर्गीकरण जर झालं तर या ठिकाणच्या बौद्धांना सुद्धा त्यांचा फायदा होणार झाला. कारण होतंय कसं की एखाद्या संधी निर्माण होती कुठली, त्यावेळेस काय विचार केला जातो, इथल्या व्यवस्थेतली माणसं काय विचार करतात की महारापेक्षा मांग बरा, म्हणून काय केलं जातं की मग महारांना टाळून या ठिकाणी मांगाला संधी दिल्या जाते. मग मांग ज्यावेळेस या व्यवस्थेच्या विरोधामध्ये काही अडचणीचा ठरायला लागतो त्यावेळेस मांगापेक्षा पुन्हा कोण म्हणतात की चांभार बरा. आणि मग चांभारसुद्धा ज्यावेळेस या ठिकाणी त्रासदायक व्हायला लागतो किंवा तो त्याचे अधिकार या ठिकाणी वापरायला लागतो त्यावेळेस चांभारापेक्षा ढोर बरा. आणि आता तर असं झालेलं आहे की मांग, महार, ढोर, चांभार सोडून बाकी इतर जाती घ्यायच्या आणि ह्यांना बेडा जंगम आहे, माला जंगम आहे, ह्या सगळ्या ज्या काही ज्या इतर जाती अनमुख आहे, आगेर आहे, अनमोल आहे, ह्या ज्या काही वेगवेगळ्या ह्या जाती आहेत त्या जातीला या ठिकाणी आरक्षणाचा लाभ देण्याची या ठिकाणची व्यवस्थेनं विचार केलेला आहे, प्लॅनिंग केलेलं आहे. आणि म्हणून या पार्श्वभूमीवर हा जो काही निर्णय आलेला आहे तर हा निर्णय ना कुठल्या बौद्धांचा अधिकार नाकारणार आहे, ना कुठल्या चर्मकार समाजाचा अधिकार नाकारणार आहे, ना कुठल्या मातंगाचा अधिकार नाकारणार आहे. तर ज्याला त्याला त्याचा त्याचा हिस्सा या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून आता जे काय महारापेक्षा मांग बरा, मांगापेक्षा ढोर बरा, ढोरापेक्षा चांभार बरा, ही जी काही आम्हाला डावलण्याची जी काही त्यांना जी संधी आहे ती संधी ह्या निर्णयामुळं त्यांना ती संधी घेता येणार नाही. तुम्हाला महार असेल किंवा नवबौद्ध असेल त्यांच्या त्यांच्या हिश्श्याचं त्यांनाच द्यावं लागणार झालं. या ठिकाणचा मांग आहे त्या मांगाच्या हिश्श्याला जे येणार आहे ते मांगालाच मिळणार झालं. या ठिकाणचा चर्मकार आहे त्याच्या हिश्श्याचं त्यालाच मिळणार झालं. या ठिकाणचा ढोर समाज आहे त्याला त्याचं मिळणार झालं. आणि ज्या काय मग ह्या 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 अस्पृश्य जाती आहेत त्या शेड्यूल कास्टमधल्या, परंतु ह्या 59 जातीमध्ये 59ला 59 ह्या सगळ्या अस्पृश्य जाती नाहीत, काही स्पृश्य जाती आहेत त्यासुद्धा शेड्यूल कास्टमध्ये आहेत. आणि म्हणून स्पृश्य असताना सुद्धा म्हणजे अस्पृश्य नाहीत, त्यांनी ह्या व्यवस्थेचे जातीयतेचे ज्यांनी चटके भोगलेले सोसले नाहीत त्यांनासुद्धा आरक्षणाचा लाभ घेता येतो आणि तो आरक्षणाचा लाभ ते घेत आहेत. म्हणून हे जर अबकड आरक्षण वर्गीकरण जर झालं तर मला वाटतंय की आरक्षणाचा लाभासाठी चाललेली ही जी वाटमारी आहे ती वाटमारी ह्या निर्णयामुळं सर्वोच्च न्यायालयाच्या रोखली जाणार आहे. म्हणून या महाराष्ट्रातील बौद्ध बांधव असतील, महार समाज असेल, चांभार असेल, ढोर समाज असेल, मला त्यांना विनंती करायची की आपण सर्व हा निर्णय वाचा, सुप्रीम कोर्टाचं जजमेंट समजून घ्या, सुप्रीम कोर्टाचं जजमेंटचा अभ्यास करा आणि ज्याचा त्याचा वाटा त्याला मिळवून देण्यासाठी खऱ्या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना पुढाकार घेतला पाहिजे. आणि आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांची जबाबदारी काय आहे, तर ज्या आपल्या बापानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सामाजिक न्यायाची परिकल्पना भारतीय संविधानामध्ये टाकलेली आहे त्या संविधानातील सामाजिक न्यायाची परिकल्पना सत्यात उतरवण्याची जबाबदारी भावांनो ही आपली आहे. ही जबाबदारी मांगाची आहे, ही जबाबदारी महारांची आहे, ही जबाबदारी बौद्धांची आहे, ही जबाबदारी चांभाराची आहे. आणि म्हणून सामाजिक न्यायाची परिकल्पना सत्यात उतरवण्यासाठी हे सुप्रीम कोर्टानं उचललेलं पाऊल असून त्याचं आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. म्हणून आम्ही हा सुप्रीम कोर्टाचा निर्णयाचा आधार घेत जे महाराष्ट्र शासनाने जे 15 ऑक्टोबर 2024 रोजी जो शासन निर्णय आमच्यासाठी काढलेला आहे त्या शासन निर्णयाचं आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. आणि म्हणून जे आमच्यासाठी निर्णय घेतात त्यांच्या बाजूने आम्ही या ठिकाणी कौल दिला पाहिजे, त्यांना मतदान केलं पाहिजे. म्हणून आम्ही सर्व मातंग असतील, दलित असतील, आम्ही सर्व महायुतीला मतदान करणार आहोत. आम्ही एकनाथ शिंदेच्या उमेदवारांना मतदान करणार आहोत, आम्ही फडणवीसांच्या उमेदवारांना मतदान करणार आहोत, आम्ही अजितदादांच्या उमेदवारांना मतदान करणार आहोत. त्याचं कारण असं आहे की त्यांनी आमच्यासाठी निर्णय घेतलेला आहे. परंतु देणं न घेणं आणि बत्ती लावून येणं हे जे काही काँग्रेस आणि NCPचं जे काय चाललेलं आहे, म्हणजे शरद पवार गटाचं, केवळ फक्त पुरोगामित्वाचं आम्ही ठेकेदार आहोत, पुरोगामित्व सांगायचं आणि आमच्या नरडीवर पाय द्यायचा, हे जे काय त्यांचं पुरोगामित्वाच्या नावाखाली जे आमच्या तळातील जातींना जे चिरडण्याचं जे काय त्यांचं जे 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 काम आहे, जे चिरडण्याची त्यांची भूमिका आहे, त्याला आम्ही विरोध केला पाहिजे. आणि जोपर्यंत आम्ही ह्यांना विरोध करत नाहीत तोपर्यंत तुमच्या समूहाचं तुम्ही अस्तित्व सिद्ध करू शकत नाहीत. आणि म्हणून आम्ही महायुतीच्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आम्हाला माहीत नाही कुणाचं उद्या सरकार येणार आहे, कारण हे मतदार राजा कुणाच्या पारड्यामध्ये आपलं मत देणार आहे हे माहीत जरी नसलं तरी आम्ही उघडपणे महायुतीच्या बाजूला आहोत आणि हेच सरकार पुन्हा सत्तेवर आलं पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही ह्या निवडणुकीमध्ये आम्ही उतरलेलो आहोत.